हॅलो, गौरव मोरे भंगार आणि रद्दी, हेच हेच दुकानाचं नाव आहे आमच्या. हा ठेवतो ठेवतो. काय ते? नाही नाही, ते बोर्डावर लिहिलंय ना, ते स्वतःच्या तोंडून बोलून परत एकदा आनंद मिळवायचा होता, बाकी काय नाही. हा हा हा, ठेवतो ठेवतो. हा बस झाली फालतूगिरी, आता कामाला सुरुवात करूया. बस झालं दोन. हॅलो, गौरव मोरे भंगार आणि रद्दी. नाही राहिला एवढा आनंद मी तो परत केला. चला चला ठेवतो बस, बाकी काय नाही. अरे पॅडक आलं पंढरी, अरे पंढरी, हा पंढरी ना काय कामाचं नाही सांगतो. इथं दुकानातले सगळी कामं सोडून ना बाहेर त्यांची कामं करत राहतो, यात ना हिशोबच करतो. पंढरी, ए पंढरी, अरे कधी आलो आलो, ये मेला लवकर या.
आलो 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 मालक, आलो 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 मालक, आलो, एक मिनिट, आलो आलो
द्या.
आलो आलो मालक. I I गे. ही रद्दी.
कुठं उतरायत का बे? एवढी एकाची रद्दी आणायला एवढा वेळ लागतो का तुला?
नाही मालक, काय झालं ते अरुण शेठ आहेत ना, त्यांच्या गाडीवर फडका मारत होतो, तर फडका मारून निघालो, तर मग ते अरुण शेठ म्हटले थांब थांब थांब, मी पण आज आंघोळ नाही केलं, तर माझ्यावर पण फडका मारून जा, तर मग त्यांच्यावर पण फडका मारला आणि निघालो म्हणून उशीर.
कशाला कशाला दुसऱ्यांची कामं करत बसता इथं दुकानातले कामं सोडून? मोठा शामपण. हे काय कोणाचे आहे?
हे Sameer Choughule सरांची रद्दी आहे ती.
Sameer Choughule एवढे स्क्रिप्ट रिजेक्ट झाले,
नाही नाही, हा गट्टा आहे ना तो प्रोडक्शनने रिजेक्ट केलेला आहे आणि हा आहे तो पार्टनरने रिजेक्ट केलेला आहे.
पार्टनर पण रिजेक्ट करायला लागले.
बघा ना आता.
बरं झालं तू काय फार डोकं लावत नाहीस.
हा
नाही हे बघूया बाकी काय आपल्याला बघूया. हे एवढं का वजन लागते रे? एवढं एवढ्या कागदांचं एवढं नाही वजन वाटलं पाहिजे, काहीतरी घोळ आहे याच्यात. काय केलं पण नीट चेक केलंस ना?
त्याने बांधून ठेवलं होतं, रेडी करून ठेवलं होतं ना रद्दी सर.
हो पण ते नीट चेक केलंस ना तू? पण एवढी वजन
हा मी असं बांधून ठेवलं होतं चेक.
हे काय चेक नव्हतं केलंस?
नाही ते असं मस्त बांधून ठेवलं होतं ना मी आपलं वजन
अरे दगडा, पण दगडाचे पैसे देऊन आलास तिकडे. अरे काय करू मी तुझा? हे कागदाच्या ऐवजी दगडाचे पैसे देऊन आलास.
सॉरी, 20 किलोचे 10 रुपये किलो प्रमाणे 300 रुपये.
किती दिले त्याचे पैसे? कितीचे किती प्रमाणे किती दिले?
20 किलोचे 10 रुपये किलो प्रमाणे 300 रुपये.
अरे कोणतं गणित आहे?
सोपं आहे, तुम्हाला माहिती नाही बघा. 20 गुणुले 10, 10 0 0, 1 दुने 2 झाले 20, वरनं घेतले 10 झाले 30, आणि 20चा तो 0 होता ना, तो असाच उगात होता ना, तो असा घेतला खाली, झाले 300.
हा हा आ हे घे.
मला शाबासकी, thank you.
कानपड फोड. शाबास की. अरे कुठलं गणित आहे हा? तो आर्यभट्ट जिवंत असताना शोधलेलं शून्य फेकून फेकून मारले असतं तुला. बस झालं, आत्ताच्या आत्ता चालतं व्हायचं.
हे काय
माझ्या दुकानात चालतं व्हायचं. तुला इथे राहायला देतो, खायला देतो आणि माझाच धंदा डुबवत चाललाय.
नाही, हे काय?
हे घे, ही तुझी भांडी, हे तुझे कपडे, हे तुझं सामान.
आओ मालक,
आत्ताच्या आत्ता निघायचं. चल चालतो चालतो, गेट आउट.
मालक असं नका ना करू एवढं छोट्याशा चुकीसाठी.
निघ म्हटलं नाही इकडून, चल चालतो.
अहो मालक, चुका होणार ना, माणूस आहे ना, माणसाकडनं चुका होणार ना.
चुका नाही, अख्खा सिमेंट खिळा केलास तू, कळतं का तुला?
हा
अरे एवढा हे हे कुठून आणतोस हे शून्य? पगारातून तोच गोंधळ. मालक हा शून्य इथला, तो शून्य इथला. बस झालं, बस. तू जा इथून, मला नकोय दुकानात. तुझी एकही वस्तू मला डोळ्यांचं पण नको. चालतो इकडून.
मालक असं नका करू, मी पाया पडतो तुमच्या. असं ऐन वेळेस तुम्ही बाहेर काढलं तर मी रस्त्यावर येणार मालक.
अरे तुला ठेवलं तर मी रस्त्यावर येईन. चालता हो म्हटलं ना, माझ्या दुकानात नाही थांबायचं. बाहेर जाऊन मर, जीव दे, मेलास तरी चालेल. या जगाला काही तुझा उपयोग नाहीये. मला गरज नाही, चल निघ इकडून.
मालक एवढ्याशा पैशांसाठी तुम्ही माझा अपमान करताय. अरे आता मलाच इथे राहायचं नाही, चाललो मी.
अरे तुला ठेवणार पण नाही, चल निघ इकडून.
अरे कोण थांबणार? अरे जा रे चल.
अरे जा रे जा. हे बघ, एरियात दिसलंस ना तंगड तोडून ठेवून सांगून ठेवतोय.
ए मालक, एरियाचा कोणाला धाक देताय? हा 8 बाय 8 आहे ना, हा ही एवढीच टपरी तुमची. बाकीचा जो एरिया आहे ना तो गव्हर्नमेंटचा आहे, तुमच्या बापाचा नाही.
या आईला बाप कोणाचा काढतो?
नाही, माझाच बोललो, माझाच काढला.
बाप कोणाचा काढतो? चल निघ इकडून, निघ, चल फट.
अरे चाल, मला राहायचं.
अरे चल, तुझ्यासारखे 56 मिळतील.
अरे चाल चाल. अरे 56 मिळतील पण माझ्यासारखा नाही मिळणार एवढा इमानदार नोकर.
अरे चल रे, अरे निघ, अरे चल वाट फुट
हा बाप.
छोटू
फालतू.
हा अण्णा, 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 तुम्ही मला सारखं छोटू नका ना म्हणू.
त्याला काय बोलतो त्याला? हा अरे काही झालं
तुम्ही तर माझ्यापेक्षा पण छोटू आहे.
व सर स्किट मध्ये बोलवायचं आणि अपमान पण करायचं.
नाही नाही नाही, बोला काय आलं अण्णा?
अरे अरे मला हे बघ, गावावरनं मी काय आणलंय, आंबा आणलाय, आंबा, हापूस आंबा देवगड वरून आणलाय.
काय अण्णा? आंबा, हापूस आंबा.
हे बघ, हे बघ.
पण अण्णा, अण्णा तुम्ही माझ्यासाठी एवढं काय करता?
हा
मागच्या वेळेस पण तुम्ही मला फणस आणला होता, आणला तो आणला, तुमच्या एवढा फणस आणला आणि सगळ्या सगळ्या एरियातल्या सगळ्या लोकांना मी वाटून तरी पण उरला होता.
हा.
एवढं का माझ्यावर प्रेम करता अण्णा तुम्ही?
अरे बाला, गावची भेट आहे, सगळ्यांना भेटली पाहिजे ना.
हा हा
आणि बाला एवढं प्रेम कशाला करतो? अरे तू कधी कधी माझी गाडी धुतोस, कधी कधी मला धुतोस, मी घरी नसल्यावर मामीला मावरं आणून देतोस, म्हणून मी हक्काने तुला हे आंबे दिलेले आहेत.
हा अण्णा, हा अण्णा, हा हा हा
हे बघ बाला, ये खा, कसं आहे ते सांग. हा okay, चल bye.
thank you, thank you Anna, thank you, thank you, thank you अण्णा.
okay bye, येतो येतो या.
हा तर कुठं होतो आपण? हे बघ, मला आता तुमच्याकडे राहायचंच नाही, समजलं ना? मी चाललो. एक मिनिट.
ए ए तुझं सामान आत ठेव.
का आता का?
चल, आला मोठा शाणा झेप्टोवाला.
मला नाही राहायचं, मला तुमची नाही नोकरी.
पण रे डोकं फिरू नको, आधीच सांगतो, कानपड फोडेन. चल, होतात मला काय नोकरात होतात तशी भांडणं काय नाही.
हा चांगले पांग फेडलेत आपल्या नात्याचे, मला नाही करायची नोकरी तुमची.
चल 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 चल, ते सगळं सामान आत ठेव, चल.
नाही, मला आता मूड ऑफ झालाय, मला आज सुट्टी पाहिजे. हा
हा ठीक आहे बाबा, देतो सुट्टी. एक काम कर, ती आता माझी बायको येईल, भाजी चपाती खाऊया आणि चार आंबे पिऊन ठेवू आपण आमरस.
हा ठीक आहे, पण मग पगार नाही कापायचा सुट्टीचा, सांगतो. हा
अरे नाही कापत बाबा पगार, तू जा कुठे जातोस तिकडे, फक्त चार आंबे ठेवून जा त्यातले.
हा हा ठीक आहे, असं प्रेमाने बोला. 4 आंबे काय 4-5 सगळेच. अच्छा, म्हणजे आंब्यांसाठी चाललं होतं हे सगळं. हा, आंबा पिकतो, रस गळतो, भंगारचा राजा जिबला चाटतो. हा, अरे वा रे वा, काय हवंय तुम्हाला, काय हवंय? हा आंबा हवाय?
आंबा
हा बघा, हा बघा आंबा, हा बघा, हा बघा आंबा, हा बघा. अरे हात आंब्याचा वास पण येऊ देणार नाही तुम्ही. हे माझ्या मालकीचे आंबे आहेत, माझ्या, अरे मी मेहनत केले, एक आंबा पण देणार नाही तुम्हाला. हा
दे ना यार, 15 एवढं काय
हा
एकटा खाणार आहेस का एवढे आंबे?
मी काही नाही, मी हा हा
12 आहेत ना, 12. तू काय का दुसरा मला दे ना 10-11 आंबे.
वा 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 वा, म्हणजे आंबे माझे, मी एक खायचा आणि 10-11 तुम्हाला द्यायचे. अरे वा,
मग एकट्याने किती खाणार आहेस तू?
मी काय वाटेल ते करेन. मी त्याचा आंब्याचा फ्रूट सॉलेट करेन.
काय करेल हे आधी सॉलिड कर दे,
फ्रूट सॉलेट आम्ही ते करतो ते. मी फ्रूट सॉलिड करेन, मी आमरस करेन, मी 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 त्याचा आईस्क्रीम करेन, आंब्याचा आईस्क्रीम करेन, मिल्कशेक करेन, काय वाटेल ते करेन. अगदीच काय नाही ना तर वेरियात जाऊन विकेन सगळ्यांना आणि उरलेले उरलेले वाटून टाकेन सगळ्यांना, पण तुम्हाला एक आंबा देणार नाही मी तुम्हाला. हा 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 आंबा, हा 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 काय फळ आहे.
दाखव तरी कसा आहे.
हा
कुठला देवगड दाखव रे.
या टच नाही करायचा आंब्याला, पहिलाच सांगतो. हा हा बघा, लांबनं बघायचा फक्त.
दाखव नको, फक्त असं लांबून दाखव. अरे हा कच्चा आहे, जा आमरस कर, आईस्क्रीम कर, हा फ्रूट सॉलिड कर, हा अगदी नाही तर जाऊन वीक. कोणाला वीक माहिती आहे? क्रिकेटवाल्यांना, क्रिकेटवाल्यांना सीझन बॉल म्हणून वापरतील, एवढा कडक आहे तो.
का
जा हा, हे तुझं सामान, चाल निघ, फालतू चाल निघ, चाल चालतो इकडून.
ए तुझ्या अहो अहो मालक, आता भर पगारी सुट्टी देत होता आणि आता निघ म्हणताय तुम्ही.
ओ भरपगार सुट्टी पाहिजे. ते फक्त आंब्याला बघून जरा माझी जीभ लपकली, ते जिभेला पाणी सुटलं म्हणून तुला कसली.
काय झाली?
चाल फट इकडून निघ, चाल.
अहो पण मालक, हा आंबा कधी ना कधी पिकेलच ना.
कधी पिकेल मी संध्याकाळी जाऊन विकत घेईन. चल निघ, चल इकडून. एक काय तुझी काही मदत नको, इकडून निघ म्हटलं ना.
ठीक आहे ठीक आहे, अरे बघून घेईन, लक्षात ठेवीन.
चालतो. अरे जा रे, अरे फुट रे, अरे हाड
अरे जा रे नाही अरे बघून घेईन तुम्हाला. अरे हाड तर तू तू लोद्या.
लोद्या तुझ्या आईला ते हाड नाही रे, कुत्रावाला हाड, कुत्रावाला हाड.
हा मी हाड आहे ना, हाड तर तू लोद्या मासाचा. हा मग तू असोल्याला हुप.
अरे उप, अरे अरे चाल.
अरे हाड, अरे अरे
अरे
मोठा आला मोठा.
जातो मी.
अरे छोट्या
अरे अण्णा परत आले तुम्ही. अण्णा अण्णा
छोट्या, अरे काय झाले माहितीये काय बाला, ते मामी बोलली ते आंबे चुकून कच्चे गेलेले आहेत, हे पिकलेले आंबे तुला द्यायचे होते. हा बाला, हे पिकलेले आंबे न बाला कसं आहे तर मला सांग. हा खा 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 खा, चल bye.
thank you Anna, thank you, thank you Anna, thank you. <laughs> Touch नाही करायचा सामानाला, टच नाही करायचा. पिकलेला आंबा, पिकलेला आ आ आ हापूस, हापूस आंबा.
अरे
आ आ आ आ आ. अरे कुठनं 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 एखादं फळ हे कसं एवढं गोड होऊ शकतं? आंबा. हो मालक, ते लाळ फाता फाता गळते, जरा आवरून घ्या जरा. काय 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 विचार करता?
हाच विचार करतो की कास्टिंग मध्ये मी नोकर आणि तू मालक का नाही झालास?
आता नाही कॅरेक्टर चेंज होणार, आता नाही. आता हे 6च्या 6 आंबे मी फस्त करणार आणि नंतर बोलायचा.
ऐक ना, ऐक ऐक ना, ऐक ना, पाडा, ऐक ना, ऐक ना, ए ए हे बघ, ऐक, मालक आहे ना आपल्यात होतात ना थोडेसे असं होतं, काय हे नाही.
हा
तू ऐक ना, बसूया आपण, एक काम कर, हे घे, एक काम कर, हे 10 रुपये आहेत, हे कर, मँगो कुल्फी का, मँगो कुल्फी, हा मँगो मला
ए ना, हात नाही लावायचा आंब्याला, पहिला सांगतो. आता हे सगळे आंबे संपवणार, नंतर बोलायचा. चला,
दे ना यार, ते आंबे ठेव बाजूला, मला पण दे ना जरासा, मला दे ना जरासा,
नाही सांगितलं ना एकदा, एकदा नाही सांगितलं ना, कळलं ना?
थोडासा दे ना यार.
थोडासा. अरे आंब्याची कोय पण नाही मिळणार.
कोय बोलतो यार पंढरी तू,
कोय काय काय, आंब्याचा बाटा पण नाही मिळणार.
दे ना यार. ए, ऐक ना, आंबा दे बोलतो, दे आंबा, मला आंबा पाहिजे, मारून टाकीन कापेन मी तुला, आंबा दे, आंबा दे मला, आंबा दे.
नाही बोल मालक, मालक नाही मालक, मालक तुम्ही एका आंब्यासाठी हातापाई करताय. हा
मी आंब्यासाठी हातापायी पडेन, पण दे ना मला आंबे, आंबा दे ना मला, दे ना मला. सीझनचा पहिला आंबा रे, पहिला दे ना आंबा, सीझनचा पहिला आंबा मी पहिला टेस्ट करते ना.
अरे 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 अरे
हे
अरे अरे किती लाचारी रे तुम्ही. माझ्या पायावर नाक जरी घासलत ना तरी पण आता आंबा मिळणार नाही.
दे ना.
मला सांगा मोती कुठं आहे?
मोती कशाला, आपला कुत्रा तो कशाला?
हा कुत्रा मोती कुठं आहे? तो त्याला आंबा द्यायचा आहे.
पंढरा तू मोतीला देणार, मला नाही देणार. अरे मोतीला आंबे आले ना, गालावर आंबे आले तिकडे.
हा त्याला द्या तर चालतील मला, पण तुम्हाला देणार नाही. ही तुमची अवकात आहे, कळलं ना?
पंढऱ्या तू माझी अवकात काढलीस, आंब्यासाठी माझी अवकात काढलीस, माझी अवकात.
हा हा
पंढऱ्या, छातीत छातीत का आली पंढऱ्या?
अण्णा अण्णा सॉरी अण्णा, सॉरी, चुकून चुकून बोललो मी. अण्णा अण्णा ऐका ना अण्णा, थांबा, मी ॲम्ब्युलन्सला बोलवतो. अण्णा
नाही नाही पंढऱ्या,
अण्णा अण्णा नको ना अण्णा, अण्णा काय होतं अण्णा? अण्णा मग सांगा ना, पाणी देऊ, थांब पाणी देतो एक मिनिट.
नाही नाही पंढऱ्या, मी नाही जगत आता.
अण्णा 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 असं नका ना बोलू अण्णा. अण्णा अण्णा माझं चुकलं, मला माफ करा अण्णा.
पंढऱ्या, मला मला माफ कर पंढऱ्या, मला तुला घालून पाडून बोलायचं.
नाही अण्णा, मी उगाच तुम्हाला राग दिला अण्णा, माझ्यामुळे झालं सगळं.
पंढरा, मामीची काळजी घे पंढरा.
अण्णा ना अण्णा असं बोलू नका ना अण्णा, I am sorry ना अण्णा.
पंढरा, हे भंगाराचा धंदा सगळा तुलाच माहिती आहे.
अण्णा मला माफ करा. मला नको, मला नको, काय नको अण्णा, पण तुम्ही जाऊ नका कुठे अण्णा. ऐका ना अण्णा, अण्णा अण्णा अण्णा
पंढरा, पंढरा, शेवटची इच्छा पूर्ण कर.
पूर्ण करतो, पण तुम्ही जाऊ नका कुठे अण्णा, जाऊ नका अण्णा.
आंबा हवा, आंबा.
एक मिनिट, एक मिनिट देतो, देतो अण्णा. अण्णा हा घ्या, अण्णा हा घ्या.
पंढरा, कच्चा नको, पिकलेला हवा.
एक मिनिट, हा एक मिनिट, एक मिनिट देतो, एक मिनिट, हा घ्या, हा हा तुर्तास हा घ्या. आणखीन तुम्हाला देतो, आणखीन आपण देतो, आणखीन आणखीन आपण. अरे किती नीच असशील रे तू, तुला लाज नाही वाटत? तुला लाज नाही वाटत असं वागायला? अरे माझा जीव काढलास ना इकडे. ए मालक, ए ए जाड्या, ए ढोल्या, अरे तुझ्याशी बोलतोय. हे फक्त आंबा खायचं होतं म्हणून अटॅकचं नाटक केलंस ना. ए ढोल्या बोल ना, ए बोल ना, बोल ना, ए चायला माझा जीव काढलास इकडे तू. नॉनसेन्स, बोल ना, आई शपथ, बोल बोल बोल.
काय आलं?
हा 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 फक्त आंबा खायचा होता म्हणून खोटं बोललास ना तू.
खा, तू पण आंबा खा, मी पण आंबा खातो. ए तुम्ही पण आंबा खा, तुम्ही पण आंबा खा, सगळ्यांनी आंबा खा. Happy mango season.